चला तर मंडळी, आज आपण झणझणीत आणि अजिबातही जास्तीचे कुठले मसाले न वापरता पुंगडीची आमटी तयार करणार आहोत. घरात भाजीला नसेल आणि असेल तरीही आपल्याला त्याच त्या नेहमीच्या भाज्या खाव्याशा वाटत नाहीत. काहीतरी वेगळी चमचमीत अशी भाजी खावीशी वाटते आणि आपण इथे जास्तीचं तेल किंवा मसाला अजिबातही वापरणार नाही आहोत. नक्की एकदा ही पुंगडीची आमटी करून बघा आणि रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. तुम्ही अजिबातही रेसिपीला लाईक करत नाही. तर इथे बघा, आपण एक तवा ठेवलेला आहे आणि त्यावर एक मोठा कांदा आपण भाजून घेणार आहोत. उभा लांब जाडसर असा मी कांदा चिरून घेतलेला आहे. आता कांदा भाजण्यासाठी यावर आपण चमचाभर तेल टाकून घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला छान असा थोडा डार्क रंगावर भाजून घ्यायचा आहे. तुम्ही गॅसवर डायरेक्टही असा कांदा भाजायला घेऊ शकता, पण तसं करण्यापेक्षा आपण हा तव्यावरच भाजून घेणार आहोत. इथं आपला आता कांदाही छान तांबूस रंगाचा झालेला आहे. आता कांदा बाजूला सरकवून आपण याच तव्यावर सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तर इथे वाटीने अर्धी वाटी हे सुक्या खोबऱ्याचे आपण काप घेतलेले आहेत. तर हे आपण थोडे लालसर असे भाजून घेणार आहोत. थोडे हेही आपण डार्क रंगावर असे भाजून घेतलेले आहेत. आणि आता दोन्हीही एकत्र करून यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या आणि आलं टाकायचं आहे. इथे आपल्याला लसूण हलकासाच फक्त मिनिटभरासाठी परतून घ्यायचा आहे. लसूण आपल्याला जास्त भाजायचा नाही. तर इथे मी अर्धा इंच आलं आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता लसूण आपला भाजून झालेला आहे आणि बघा कांदा सुकं खोबरंसुद्धा छान याला रंग आलेला आहे. आता थोडं थंड करून घेणार आहोत आपण आणि नंतर मग मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी इथे आपण हे वापरणार आहोत. तर एका प्लेटमध्ये हे पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघा, हे आता आपण थंड करून घेणार आहोत. या भाजीमध्ये आपण जास्तीचे कुठलेही खडे मसाले वापरलेले नाहीत. आता आपलं जे साहित्य होतं कांदा सुकं खोबरं ते थंड झालेलं आहे. तर आता याचं वाटण तयार करायला घेणार आहोत. आता यामध्ये मुठभर अशी आपण कोथिंबीर घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला जिरं अर्धा चमचा घालायचं आहे आणि गरजेनुसार पाणी टाकून याचं आपल्याला वाटण करायचं आहे. पण वाटण जास्त पातळ असं करायचं नाही आणि छान वाटण आपल्याला बारीक करून घ्यायचं. यामध्ये अजिबातही बारीक असे कण राहायला नको. यामुळे छान जर वाटण तुम्ही बारीक केलं तर भाजीला ताटसरपणा चांगला येतो. बघा, इथे वाटण तयार करून झालेलं आहे. आता हे वाटण आपण बाजूला ठेवणार आहोत आणि एका भांड्यामध्ये आपण बेसन पीठ एक मोठी वाटी भरून घेणार आहोत. तर इथे बेसन पीठ आपण या भांड्यामध्येच घालून घेणार आहोत. ही जी भाजी आपण तयार करणार आहोत ती 4 ते 5 जणांसाठी आरामात पुरली जाते. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हळद घातलेली आहे. तर हळदभर इथे आपण जी घातलेली आहे ती पाव टीस्पून एवढीच घातलेली आहे. आणि आता बेसन पिठामध्ये मीठ हळद मिक्स करून घेतली आणि यामध्ये थोडं थोडं पाणी आपल्याला टाकायचं आहे. बेसन पीठ लगेच पातळ होतं, त्यासाठी अंदाजानुसार असं थोडं थोडं पाणी करत आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे बेसन पीठ आपल्याला घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. जरासुद्धा बेसन पीठ आपल्याला हे पातळ करायचं नाही, कारण याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघा इथे मी थोडं थोडं करत पाणी इथे टाकत आहे आणि याचं घट्टसर असा हा गोळा मी तयार करून घेत आहे. तर इथे हे बेसन पीठ बघा आपलं घट्टसर असं भिजवून झालेलं आहे. आता यामध्ये आपण चमचाभर तेल घालून घेणार आहोत आणि परत एकदा हा गोळा आपण भिजवून घेणार आहोत. तर इथे बघा आता आपल्याला याचा गोल असा गोळा हातावर तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे याची जेव्हा आपण चपाती लाटणार आहोत तर त्याच्या कडा चिरल्या जाणार नाहीत. तर असा हातावर घेऊन याची हलकीशी आपल्याला मालिश करून घ्यायची आहे. असं केल्यामुळे चपाती व्यवस्थित अशी लाटली जाते. आणि आता आपण हा बघा तयार करून घेतलेला आहे. तर आता परत एकदा याचा गोल असा गोळा मी तयार करून घेते आणि नंतर मग याची चपाती आपण लाटायला घेणार आहोत. घट्टसर इथे आपण जो गोळा भिजवून घेतलेला आहे त्यामुळे चपाती अजिबातही पोळपाटाला चिटकली जात नाही आणि अगदी सहज ही चपाती लाटली जाते. आता याचे दोन समान भाग न करता एक लहान मोठा मी केलेला आहे. तर आपल्याला बघा याची पोळपाटभर अशी चपाती लाटून घ्यायची आहे. पूर्ण गोळा जर इथे मी घेतला असता तर चपाती जाडसर तयार झाली असती. त्यासाठी मी एक मोठा आणि एक छोटा असा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर आता इथे तुम्हाला जर लहान चपात्या लाटून घ्यायच्या असतील तर 2 गोळे केले तरीही चालतील. तर इथे पोळपाटावर आपल्याला हलकंसं बेसनपीठ इथे टाकून घ्यायचं आहे आणि परत जो आपण बेसनपिठाचा गोळा घेतलेला आहे त्यालाही हलकंसं बेसनपीठ मी लावलेलं आहे वरून आणि याची चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. चपाती बघा अजिबातही लाटताना पोळपाटाला बेसनपीठ चिटकलं जात नाही, यासाठीच आपल्याला ते घट्टसर असं भिजून घ्यावं लागतं. तर इथे बघा जिथे कुठे असे कडा तुम्हाला चिरल्यासारख्या वाटत असतील तर बोटाने अशा त्या दाबून घ्यायच्या आणि बघा आपल्याला ही पूर्ण पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. आपण जी नेहमीची चपाती करतो त्यापेक्षा थोडी जाडसर, पण जास्तही जाड अशीही लाटू नका. बघा इथे पोळपाटभर चपाती आपली लाटून तयार झालेली आहे. आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं हे वाटण या चपातीवर आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर इथे आपण चमचा 2 चमचे वाटण म्हणजेच चपातीला जेवढं वाटण लागणार आहे तेवढं काढून घेणार आहोत आणि हे चमच्याने पूर्ण चपातीवर आपल्याला पसरून घ्यायचं आहे.
जास्त जाडसर असाही थर करायचा नाही आणि जास्त पातळ असाही करायचा नाही. मी दाखवतेच तुम्हाला. तर एकसारखं असं सगळीकडे हे आपल्याला वाटण पसरवून घ्यायचं आहे. या भाजीची खरी मजा जी आहे खाण्याची ती हे वाटणच आहे. तर इथे आता आपण वाटण पसरवून घेतलेलं आहे. आता आपण इथे सुकं खोबरं खिसणीवर मी खिसून घेतलेलं आहे. आता इथे जे खोबरं आपण घेतलेलं आहे ते अर्धी वाटी एवढं सुकं खोबरं मी घेतलेलं आहे. एकसारखं असं सगळीकडे आपण पसरवून घेतलेलं आहे सुकं खोबरं. आता यावर आपल्याला पांढरे तीळ घ्यायचे आहेत. हे तीळसुद्धा वरून इथे आपण चमचाभर तीळ टाकून घेणार आहोत. तर इथे आपल्याला तीळ टाकल्यानंतर बघा इथे असे मध्यभागी याला आपल्याला काप देऊन घ्यायचे आहेत. आता याचे आपल्याला आपण जशी खांडवीचे रोल तयार करतो तसे रोल तयार करायचे आहेत. अगदी आपण खांडवी जशी कट करून घेतो तशीच कट करून घ्यायची. आता बघा इथे मी तुम्हाला याचा रोल तयार करून दाखवते. अगदी सहज याचा रोल आपल्याला तयार करता येतो. अजिबातही मध्ये हा कुठेही चिरला जात नाही किंवा पोळपाटाला चिटकला जात नाही. असा मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवते अगदी तसा हा तयार करून घ्यायचा. आणि जो आपण याला वाटण लावलेलं आहे, सुकं खोबरं टाकलेलं आहे, ते एकसारखं सगळीकडे असं बघा दिसत आहे. अशाच सर्व पुंगळ्या आपल्याला तयार करून ह्या घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला दुसरीही मी तयार करून दाखवते इथे. तर याचाही आपल्याला असाच रोल तयार करून घ्यायचा आहे. बघा जराही कुठे आपल्याला हा रोल सुटू द्यायचा नाही. तर असा एकसारखा तुम्ही पुढे सरकवत नेल्यानंतर हा एकसारखा तयार होतो आणि शेवटचं टोक अगदी हाताने असं आपल्याला दाबून दिल्यानंतर ते चिटकल्या जातं. अजिबातही ही जी पुंगळी आहे ती आपल्या भाजीमध्ये रश्श्यामध्ये सुटत नाही. तर इथे बघा सर्वच हे आपल्या पुंगळ्या ज्या आहेत त्या तयार करून झालेल्या आहेत. इथे मी काही मोठ्या केल्या, काही थोड्या पातळ अशा तयार केलेल्या आहेत. आता आपण भाजीच्या फोडणीची तयारी करणार आहोत. तर त्यासाठी इथे आपल्याला एक पळी एवढं तेल भाजीसाठी कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. फार जास्त तेलही मी इथे वापरलेलं नाही. तर इथे त्यानंतर जे आपण वाटण तयार केलेलं आहे ते वाटण या तेलामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि खमंग असं वाटण आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता वाटण आपण तेलामध्ये परतून घेतल्यानंतर काही कोरडे मसाले यामध्ये घालणार आहोत. बऱ्याचदा आपल्याला पनीरच्या भाज्या किंवा आणखीनही दुसऱ्या कुठल्या मसालेदार भाज्या नेहमीच खाव्याशा वाटत नाही, तर एकदाही अशा पद्धतीने भाजी नक्की करून बघा. आता आपण यामध्ये पाव टीस्पून एवढी हळद घातलेली आहे आणि चवीनुसार तुम्ही इथे लाल तिखट घालायचं. मी इथे 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर आणि इथे मी काळा मसाला घातलेला आहे 1 चमचाभर. आता सर्व कोरडे मसाले या वाटणासोबत आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि वाटणाला इथे तेल सुटायला सुरुवात झाल्यानंतर आपण यामध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहोत. चमच्याला जे काही वाटण असेल ते सुद्धा आपण छान परतून घ्यायचं.
आता बघा वाटणाला हलकंसं इथे तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपलं वाटण छान असं परतून झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्याला जे काही वाटण होतं त्यामध्ये इथे मी थोडं पाणी घालून घेतलेलं आहे आणि वाटण इथे आपण परत एकदा परतून घेणार आहोत भांड्यातलं पाणी घातल्यानंतर. तर इथे बघा परत आपण मिनिटभरासाठी वाटण परतून घेणार आहोत आणि इथे यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे भाजी किती घट्टसर पातळ हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी अधिक करायचं. मी इथे यामध्ये 1.5 पेला एवढं पाणी घातलेलं आहे. आता भाजीला आपल्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि एकदा परत आपण पूर्ण हा रस्सा मिक्स करून घेणार आहोत. तर इथे बघा याला आता वरून छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे आणि बघा तर्रीही किती छान आलेली आहे आपल्या या भाजीवर. तर आता इथे या पूर्ण भाजीला उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला एक एक करत ह्या पुंगळ्या यामध्ये सोडायच्या आहेत. भाजीला जोवर उकळी येत नाही तोपर्यंत पुंगळ्या अजिबातही या भाजीमध्ये आपल्याला घालायच्या नाहीत. आता सर्व बाजूने आपल्याला थोड्या थोड्या अंतरावर ह्या पुंगळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि जोपर्यंत पुंगळ्या वर स्वतःहून येत नाही तोपर्यंत आपल्याला या भाजीला शिजवून घ्यायचं आहे. जेव्हा पुंगळ्या वर येतील तेव्हा समजायचं की आपली भाजी ही आता शिजलेली आहे आणि गरमागरम ही भाजी तुम्ही जेवायला घेऊ शकता. अगदी चपातीबरोबर, भाताबरोबर एकच नंबर ही भाजी लागते. भाकरीबरोबरही तुम्ही ही भाजी खाऊ शकता. आता वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि परत आपण ही 3 ते 4 मिनिटं भाजी शिजवून घेणार आहोत. तर ही पुंगडीची आमटी आपली खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. घरात काहीही भाजीला नसेल किंवा आपल्याला नेहमीच्या त्याच भाज्या खाव्याशा वाटत नाही तर नक्की एकदा ही पुंगडीची झणझणीत तर्रीदार आमटी नक्की करून बघा. चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर एकच नंबर लागते. आजची ही झणझणीत तर्रीदार पुंगडीची आमटी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा छानशा रेसिपीसोबत आपण नक्की भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.